नमस्कार, आपण बघत आहात आरोग्य क्षेत्रातलं व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय डॉक्टर शिवशंकर खेडेकर, बालरोग तज्ज्ञ. डॉक्टर साहेब जपतायत सामाजिक बांधिलकी. आरोग्य क्षेत्राच्या माध्यमातून विविध कार्य ते नेहमी सातत्याने या ठिकाणी करतायत. सामाजिक क्षेत्रामध्ये हिरिरीने सहभागी होणार व्यक्तिमत्व. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा. आज आरोग्य सेवा आपण देत आहे. आज आपला जन्मदिन आहे आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी न ठेवता आज आपण दिवसभर आपण आरोग्य सेवा दिलेली आहे, त्याबद्दल काय सांगणार?
आरोग्य सेवा देणं हे माझं प्रथम कार्य आहे, त्याच्यामुळे बाकीच्या कार्यक्रमाचा काही प्रश्नच येत नाही. आणि आज माझा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त माझ्या पेशंटने, माझ्या नातेवाईकांनी, माझ्या हितचिंतकांनी, माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळींनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले. असेच आशीर्वाद, अशीच माया माझ्या पाठीशी कायम राहो हीच माझी जिजाऊचरणी मी प्रार्थना करतो. आणि सर्वांनी कायम असंच सहकार्य मला ठेवो एवढीच मी सर्वांना वाढदिवसानिमित्त विनंती करतो.
सर, या ठिकाणी आपण दर गुरुवारला या ठिकाणी जी सेवा देत आहेत माफक दरामध्ये, त्याबद्दल काय सांगणार?
दर गुरुवारी सेवा देणं म्हणजे एक काहीतरी समाजाचं ऋण फेडणं. आपण जे ज्या, ज्या समाजानं मला एवढं दिलेलं आहे, ज्या समाजानं रस्त्यावरच्या व्यक्तीला एवढं मोठं केलेलं आहे, तर त्या समाजाचं ऋण फेडण्याकरता काहीतरी आपण करू शकतो. खारीचा वाटा खाऊ या उद्देशाने आपण ही संकल्पना सुरू केलेली होती आणि मला त्याचा आनंद आहे. बारा वर्षानंतर पण ते कंटिन्यू चालू आहे आणि ही कायम सतत जोपर्यंत मी ह्या खुर्चीवर बसणार आहे तोपर्यंत ही चालू राहील.
सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं नाव आहे, आपल्या सौभाग्यवती त्यांचं सुद्धा या ठिकाणी नाव आहे, परंतु राजकीय कारकीर्द बघता या ठिकाणी काही परिवाराकडनं या ठिकाणी आज जन्मदिनी काही संकल्प वगैरे केलेला आहे काही?
नाही, राजकीय कारकिर्दीबद्दल आम्ही लाईन काढून ठेवलेली आहे की ती फक्त माझी धर्मपत्नी ज्योतीच हे करल आणि सामाजिक गोष्टीमध्ये माझा पाठिंबा जिथे जिथे माझा सहभाग जिथे जिथे समाजाला वाटेल किंवा मला असं वाटेल की आपण या गोष्टीकरता, या सामाजिक कार्याकरता उतरलं पाहिजे, त्या गोष्टीत मी नक्की उतरणार.
बरं, तरुण बांधवांना काय आवाहन करणार, कारण की जे आरोग्य सेवा करतायत आणि या ठिकाणी उतरतायत त्या सेवेमध्ये?
नाही, सर्वांना फक्त एकच आहे की प्रामाणिकपणे व्यवसाय करणे, पैसे कमी जास्त हे महत्त्वाचं नाही आहे, हे म-, सर्वात महत्त्वाचं सेवा करत राहणे.